Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. रुचकर मेनू भाग 6 मध्ये गुजरात आणंद सुप्रसिद्ध गोटा भजी व मेथी डाळ वडा आपण बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: मेथी पाने 2 वाट्या घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. चना डाळ 2 वाट्या घेतलेली आहे. कोथिंबीर 1 वाटी, पुदिना अर्धा वाटी, धणे 3 चमचे, जिरे 2 चमचे, शौप 2 चमचे, तीळ 1 चमचा, हळद अर्धा चमचा, तिखट अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, हिरवी मिरची 5 नग, कढीपत्ता 20 पाने, आले 1 लहान तुकडा, लसूण 10 पाकळ्या, कांदा 1 घेतलाय, मीठ चवीनुसार, ओवा, तांदूळ पीठ आणि तळण्यासाठी आवश्यकतेप्रमाणे तेल आपण घेणार आहोत. आता आपण त्यासाठी कढी बनवणार आहोत. त्याचं साहित्य बघूया. अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे, बेसन, हिंग, धनाजिरा पावडर, हळद, तिखट, लाल मिरची, 4-5 लवंग, 7-8 कढीपत्त्याची पाने, थोडं मेथी दाणा, राई, 3-4 हिरवी मिरची आणि त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घेणार आहोत. गॅस आपण ऑन करूया आणि गोटा भजीसाठी लागणारं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. धणे, जिरं आणि शोप 1-1 चमचा घेतलेली आहे, ते आपण भाजून घेऊ.
या प्रकारे वास खूप छान येतोय आणि आपला भाजून झालेला आहे. आता गॅस आपण बंद करू आणि ते काढून घेऊ. चणा डाळ आपण 4 तास भिजवून घेतलेली आहे आणि याप्रमाणे मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्याच्यात मिक्स करून घेतलेली आहे छान. त्याच्यातले 5 चमचे आपण एका बाजूला काढून घ्यायची आणि थोडी अशी अख्खी चणा डाळ पण घेतलेली आहे, भिजवून घेतलेली आहे. धणे, जिरं, मीठ, पुदिना पाने, कोथिंबीर आणि अद्रक याच्यामध्ये घेऊन हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. आता चणा डाळ अख्खी घेतली आहे थोडी आणि वाटण करून घेतलं आहे. आता ते आपण छान फेटून घेऊया. थोडी हळद, थोडं तिखट, थोडं चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता परत आपण एकदम छान फेटून घेऊ. आपण आता मेथी डाळवड्यांचं मिश्रण तयार करूया. त्यामध्ये आपण बारीक चिरून मेथी घेतलेली आहे, हिरवी मिरचीचे बारीक तुकडे घेतलेले आहे. बाइंडिंगसाठी आपण तांदळाची पिठी घेणार आहोत, थोडे तीळ, चाट मसाला, तिखट, हळद, ओवा, शौप, जिरं. वाटलेल्या चना डाळीमध्ये आता आपण हे सर्व मिश्रण टाकलेलं आहे, ते आपण छान असं एकजीव करूया. हे आपलं चमच्याने एकजीव होत नाही, हातानेच एकजीव करावं लागतं. त्यामुळे जर आपणास कांदा नको असेल तर हे अशा प्रकारे पीठ करून घ्यायचं, थोडंसं काढून घ्यायचं 2-3 चमचे आणि हे बाजूला ठेवायचं. आणि नंतर याच्यामध्ये जे आपण हे मिश्रण तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये हा एक चिरलेला बारीक कांदा आणि छान मिश्रण एकजीव करूया. आपण त्या मिश्रणाचे कांदा टाकून हे वडे तयार केलेले आहेत. हे आपले 9 वडे तयार झालेले आहेत. तसेच आता न कांदा टाकलेलं आहे मिश्रण आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं, त्याचे पण आपण तसेच वडे तयार करून घेऊ आणि ते तेलामध्ये तळण्यासाठी घेऊ. आपण लोखंडी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, तेल आपलं तापलेलं आहे छान. आता त्यामध्ये आपण एक एक वडा सोडूया.
आपण अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. वडे आपले खूप छान खरपूस तळून झालेले आहे. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूपच छान मेथी भाजीमुळे, कोथिंबीरमुळे वड्यांना अशी खूप छान वास आणि चवही खूप छान या वड्यांची. ज्या वाटणामध्ये आपण कांदा नव्हता टाकला त्याचे पण 7 गोळे तयार झालेले छान मस्त, ते पण आपण तेलात तळून घेऊया. आता ही वडे पण आपले तयार झालेले आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणंद गोट्याच्या मिश्रणामध्ये आपण थोडा पुदिना, हळद टाकलेली आहे आणि किंचितसा चिमूटभर सोडा टाकलेला आहे. आणि आता आपण ते छान मस्तपैकी फेटून घेऊ. आता आपण सुप्रसिद्ध आणंदची गोटी काढूया. आपण याच्यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकली होती, त्यामुळे हे वडे छान होतात.
धणे, जिरे, शौप भाजून घेतल्यामुळे ते आपण या मिश्रणामध्ये एकजीव केल्यामुळे वड्यांची चव खूप छानच येते. हे आहेत आणंदचे सुप्रसिद्ध गोटा भजी. आपले आणंदचे गोटे खूप छान खरपूस असे तळून झालेले आहे. आपण बघू शकता किती छान छान गोल असे आलेले आहेत. आपली गोटे तयार झालेली आहे, ते आता आपण काढून घेऊ. या वड्यासोबत आपण खाण्यासाठी गुजराती कढी बनवूया. गोटा भजी आणंदची आणि वड्यांसोबत खाण्यासाठी त्यासाठी ही कढी आपण बनवूया. 1 चमचा ताकामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, ते आपण मिक्स करून घेऊ. कढी बनवण्यासाठी आपण एक मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपण 1 चमचा तेल तापवायला ठेवलेलं होतं, तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण राई टाकून घेऊ. राई आपली छान तडतडायला लागली, त्याच्यात आपण मेथी दाणा टाकू, लवंग टाकू, तडक्यासाठी लाल मिरची टाकू, कढीपत्ता टाकू, काटून घेतलेल्या 2 मिरच्या टाकू, छान हलवून घेऊ.
फोडणी आपली छान झालेली आहे. आता आपण त्याच्यात ताक टाकूया. कढीला आपली थोडी थोडी उकळ येत आहे, त्यामध्ये आपण थोडा हिंग, तिखट, हळद, धनाजिरा पावडर सगळं टाकून घेऊ आणि कढी छान उकळ येईपर्यंत हलवत राहू. कढी आपली झालेली आहे. आता आपण झाकण ठेवूया. गुजराती कढीमध्ये हिंग आणि हळद टाकतात, त्यामुळे ती चव छान येते. कांदा टाकलेले डाळ वडे बघा किती छान कुरकुरीत झालेले आहे, किती क्रिस्पी झालेले आहे बघा. या कढीसोबत आपण खाऊया. आणंदची गोटी पण बघा किती छान आपली झालेली आहे आणि आतमध्ये पूर्णपणे छान मस्त मऊ झालेली आहे आणि खूप छान या भजींचा वास येतो आहे. आणंदची गोटा भजी हा प्रकार खूपच छान आहे. एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.